नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 16 डिसेंबर 2023, वार आहे शनिवार आणि आज आपण मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणचा बाजार आपण कव्हर करणार आहोत. तर बाजार पाहण्यापूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील जेवढे बाजार आहेत तेवढ्यांचे चालू बाजारभाव पाहता येतील. तसेच ज्यांनी किंवा ज्यांना आपली गाय म्हैस विकायची होती, ज्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज आणि व्हिडिओ पाठवलेत, तर त्यांची जाहिरात आज शनिवारी ग्रुपच्या आणि चॅनलच्या माध्यमातून केली जाईल. त्यामुळे आज चॅनलवर पण बरेच शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर आजच्या बाजाराच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता मित्रांनो, पार्टी गाय आहे काळी भांडी, तर हिची विक्री झालेली आहे. कितीला विकली हे जाणून घेऊ. कितीला विकली हो काका? 42.5ला. दाताला कसे? सायदा द्या. दूध किती चालू आहे? 5-6 5-6 एका टायमिंगला असं दूध सांगतायत. तर 42,500 रुपयाला ह्याचा व्यवहार झालेला आहे. पाहू शकता हे गाय. तर पहिल्यांदा व्यवहार कसा झाला हे आपण पाहिलेला आहे. तर आता बाकीच्या गाय आपण कव्हर करूया. तर मित्रांनो, आता ही टॉप क्वालिटीची चांगली गाय खाली ठेप्याला वगैरे पाहू शकता. तर ह्याची आपण सगळी माहिती जाणून घेणार आहोत. दाताला कशा आहे हो मामा? दोन दात आहे. काय किंमत सांगताय? 1,80,000 रुपये किंमत सांगतायत. दोन दात वासरू आहे, तर जातीला पण चांगला आहे. काय आहे म्हणजे फायनल किती होतील हे? 1.5 लाख. काय नंबर सांगा आपला. 77 98 37 01 75. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. गाव कुठला आहे आपलं? गोकळे, तालुका रोपळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. नाव आपलं काय? मनोज माळे. व्यापार आहे ना आपला? बरं, पाहिजे असेल तर कॉल करू शकता मित्रांनो. जातीला वगैरे आणि उंचीला वगैरे चांगलं कालवड आहे, उंची पुरं. बरं, पाहू शकता ही वेलेली गाय.
राम राम दाजी.
तर ह्याची किंमत आपण जाणून घेणार आहोत. कधी वेली आहे ती काय आपल्याला माहित नाही, परंतु मालक काय म्हणतायत ते पाहूया आपण.
लय दे म्हणताय केलं.
ओ काका, कधी वेली आहे गाय?
4 दिवस झाला येऊन.
चार. दूध किती भरते आता?
तिथं 20-21 लिटर दूध आहे बघा.
चालूला?
हा, चालू सात आठ गाय आहे.
होय. मग व्यापारी आहे का शेतकरी आहे तुम्ही?
शेतकरी आहे, शेतकरी.
शेतकरी आहे. काय किंमत सांगताय?
हिची 1,45,000.
1,45,000.
45,000.
कितीपर्यंत सोडायची?
1,25,000 पर्यंत द्यायची.
1.25 पर्यंत. व्यवहारानं सांगा काय तर व्यवस्थित.
दुसऱ्या येतच कारवाडा आहे.
बर, दुसऱ्या तर नंबर सांगा.
97 67 83 17 84.
97 67 83 17 84. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. नाव काय आपलं?
दत्तात्रय सलगर,
दत्तात्रय सलगर, गाव पडसाई, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
पडसाळी, जिल्हा सोलापूर.
खाली काय का खोंड आहे?
कोण झालं कोण 4 दिवस झालं, सात आठ कालवड आहे.
सहा दात कालवट, 4 दिवस झालं वेलेले आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
तर पाहू शकता मित्रांनो, ही पार्टी गाय. दूध किती आहे हिला? दूध किती आहे?
दूध त्याला 10 लिटर.
10-11. कितीला व्यवहार झाला आहे?
36,000.
36,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे. पाहू शकता, 10 लिटर दूध सांगतायत. तर पाहू शकता, ही बारकं कालवड, ह्याची किंमत जाणून घेऊ. दाताला आदत आहे. काय किंमत सांगताय?
काय सांगा, 13,000 रुपये सांगतो.
13,000. कितीपर्यंत सोडायचं?
काय सोडू 10-11 हजारापर्यंत.
10-11 हजारापर्यंत आहे.
हां, नाही नाही, होत नाही नऊ.
9ला नाही होच. नंबर सांगा बरं आपला.
घ्या, 9765 225547.
9765 22 55 95 55.
47. 9765 22 55 47.
हा, 22 55 47.
हां.
गाव कुठलं आपलं? उपळाई खुर्द, तालुका पंढरपूर का माढा? माढा, ठीक, माढा, जिल्हा सोलापूर. तर हा या कालवडी मालकाचा नंबर आहे. तर पाहू शकता आता मित्रांनो, ह्या गायची आपण माहिती जाणून घेणार आहोत. पाहू शकताय कास वगैरे. तर शिंगटे दुधावा आहे ना चालू? चालू दुधावा आहे. कुठलं हे आहे काय खाली? कालचं कालवड. किती दिवस झाले येईल?
ते 15 दिवस झाले.
15 दिवस. काय किंमत सांगताय?
ती 75.
75. दूध किती?
दोन टायमा 13-14. 14 14.
13 14, 13 14, मग 14 लिटर दूध आहे. दोन 7 7 आहे म्हणायचं, 6 7 7. बर, कितीपर्यंत होईल फायनल?
म्हणले
75 फायनल.
फायनल 70.
नंबर सांगा आपला.
नंबर नाही ना.
नंबर नाही काय? बरं बरं, चालतं. तर नंबर नाही मित्रांनो, आपण त्यामुळे दुसरी गाय कवर करू. बरं, तर पाहू शकता मित्रांनो, आता ही गाय आपण जाणून घेणार आहोत. शिंगटी गाय आहे. तर खाली काय कालवडा आहे, कोंडा कालवडा आहे. कधी विली?
काय तिसरा दिवस आज.
चिक आहे, तिसरा दिवस आहे. तर कितव्यांदा खाली झाली?
चौथ्यांदा.
चौथ्यांदा. बर, काय किंमत सांगता?
80,000.
80,000. घरचे आहे का व्यापारी?
घरचे.
घरचे आहे का?
घर शेतकरी.
शेतकरी आहे, व्यापारी? शेतकरी आहे. पाहू शकता मित्रांनो. तर किती पिले मागच्या वेताला?
9-10 9-10.
9-10 9-10 ना. काय किंमत आता फायनल होईल हे जे बाजारात?
सांगितले 80,000.
80,000 रुपये. बर, नंबर सांगा आपला.
95 52 09 77 23.
95 52 09 77 23. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. गाव कुठला आहे आपलं?
अंकोली.
अकोले खुर्द, अकोले, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हां. मोहोळ.
वेत किती म्हटलं हिचं? वेत वेत
ते चौथा आहे.
चौथा आहे का? बरं बरं, ठीक आहे. चौथ्या वेताची गाय आहे, वेलेली आहे, चिकावच आहे अजून. तिसरा चौथा दिवस आहे, खाली पाड आहे. किंमत 80,000 रुपये सांगतायत, कमी जास्त होतील. तर आता दुसरे काय कव्हर करूया आपण. दाताला आदत आहे ना?
आता नाही.
काय किंमत सांगता हे?
16,000 सांगतो.
16,000. किती पण सोडायचं?
14-15 पत्र.
14 पर्यंत. शिंगताय दारा. तर नंबर सांगा आपला.
9421 07 39 48.
9421 07 39 48. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. पाहू शकताय कालवड.
किती महिन्याचा आहे साधारण?
13 महिन्याचा आहे.
13 महिन्याचा. बरं बरं ठीक आहे. पाहू शकता पार्टी दुधावले. तर दूध किती आहे चालू?
दोन टाइम 12.
दोन टायमिंगचं 12, 6-6 लिटर. बरं, वेत किती?
दुसरा आहे.
दुसरं आहे. काय किंमत सांगता?
तिथे सांगायला 55,000.
55. कितीपर्यंत सोडायचे फायनल?
ते हिशोबात कमी जास्त करून.
कमी जास्त होतील. तर नंबर सांगा आपला.
95 45 215 863.
95 45 215 863. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. गाव कुठला आपला?
मालवंडी.
मलवंडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
बार्शी.
बरं, व्यापारी आहे शेतकरी? व्यापारी आहे का? नाव काय आपलं? बरं बरं ठीक. पाहू शकता मित्रांनो, 7वा महिना चालू आहे ह्या गायला. तर कच्चे आहे गाय. तर ह्याची किंमत जाणून घेऊ. का असं लागायला लागली, काय झालंय नेमकं? एवढ्या कच्ची कसं काय एवढ्या आणली?
हा आणली, मला गुडघ्यानं काय होईना बसायला आता.
गुडघ्यानं काय होईना म्हणून का पैशाची गरज लागली?
नाही नाही, गुडघ्यानं बसता येत नाही दारला.
होय.
अजून घरी आहे एक.
वेत किती आहे ह्याचं?
आता ही तिसरं येताला गाप.
तिसरा आहे. तर किती पिते बेल्यानंतर?
गेल्यानंतर 10-10 पिळती.
10-10 का? काय किंमत सांगता आता?
60 सांगतोय सांगायला.
60 सांगाय, 60 कितीपर्यंत सोडायची?
थोडं काय जमून.
कमी जास्त होते.
हा, 90 21 96 13 84.
नंबर सांगा आपला. 90 21 96 13 84. गाव कुठला आहे?
गाव उंदरगाव.
गाव उंबरगाव, तालुका उंदरगाव.
उंदरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बरं बरं ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. जर्सी क्रॉसमधलं ब्रेड आहे मित्रांनो. तर दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता ह्या गायची आता माहिती जाणून घेऊया आपण. वेळेला झालेली आहे गाय. तर दात वेत सगळं जाणून घेऊ. किती वेत आहे, किती वेळा खाली होणार? दाताला कसे आहे?
6 दादा.
6 दात, दुसऱ्यांदा खाली होणार. किती चालली मागच्या आता?
9 10 9 10 पिळे.
9 10 9 10. काय किंमत सांगताय?
1 5.
किती पण सोडायची?
लई हिशेबाने.
नंबर सांगा.
98 50 76 14 05.
98 50 76 14 05. गाव कुठलं?
लवळ.
लवळ. बरं बरं ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता. दुसऱ्या वेताचं सायदा ती कालवड आहे. तर पाहू शकता मित्रांनो, ही दुधावली गाय आहे. तर पार्टी गाय म्हणू शकता. तर किंमत वेळ सगळं जाणून घेऊया. दाताला कसे आहे बाय?
जुळलेले.
जुळलेले आहे. बर, किती चालते आता चालू?
15 लिटर पिळते.
7 7 8 8 7 7. तर काय किंमत सांगता ही?
तिचं सांगायला 65 आहे.
65. सोडायची कितीपर्यंत?
55 पर्यंत देऊ की.
55 पर्यंत. काय घरी गिरायक आलं तर पिऊन द्याल का त्याला?
होय.
नंबर सांगा.
नंबर नाही सांगू शकत राव, लय फोन करते ते.
नाही का सांग? बरं बरं चालतंय, ठीक आहे. तर जास्त फोन करतायत गिरायक, त्यामुळं नंबर काय देऊ शकत नाहीत मालक. तर आपण दुसरी गाय कव्हर करू. तर पाहू शकता वेला झालेला कालवड आहे. व्यापारी आहे का शेतकरी आहे तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी आहे काय? बरं.
किती दिवस बाकी आहेत?
10 दिवस टाइम आहे, 10 दिवस.
10 दिवस का? किती पिले मागच्या आता?
10 11 चालते.
10 11. काय किंमत आता?
ह्याची 31.
31. कितीपर्यंत सोडायची?
देऊ की आपण एक 10 जास्त देऊ, एक 15 10.
एक 10, एक 15च्या आसपास व्यवहार होऊन. तर नंबर सांगा आपला.
8888.
8888.
1662.
1662.
49.
49. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. गाव कुठला आपलं?
रोपळे.
रोपळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. बर बर, ठीक आहे. तर मित्रांनो, आजचा काय बाजार मोडनिंबचा इथेच आपण थांबवणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि उद्या सांगोल्याच्या बाजारात कोणत्या गाई कव्हर करायच्या हे पण कमेंटद्वारे कळवा मला. व्हिडिओ आवडल्यास इतर लोकांना पण शेअर करा. धन्यवाद.